सांगोला येथील मूळची शासनाची मालकीची सी स नंबर 1608 मधील पुरातन काळातील व्यायामशाळेची इमारत बेकायदेशीररित्या पाडून शासकीय मालमत्तेचे नुकसान करून व्यायामशाळेच्या इमारतीची व इमारतीमधील साहित्यांची विल्हेवाट लावल्याबद्दल सांगोला नगरपालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, बांधकाम सभापती यांच्यावर शासकीय मालमत्तेचे नुकसान करून त्याची विल्हेवाट लावल्याबद्दल फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी अखिल भारतीय जय मल्हार क्रांती संघटनेकडून करण्यात आली आहे. सांगोला येथील सी स नंबर 1608 क्षेत्र 172.1 चौरस मीटर ही मूळची शासकीय जागा माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडील आदेश क सी 13/2042 दिनांक 9/12/1950 अन्वये अध्यक्ष सार्वजनिक जिमखाना असोसिएशन सांगोला यांना व्यायामशाळेसाठी प्रदान करण्यात आली होती. तसेच सदरची जागा ज्या प्रयोजनासाठी प्रदान करण्यात आली आहे त्याच प्रयोजनासाठी तिचा वापर न केल्यास ती सरकारी जागा करण्याच्या शर्तीवर सदर जागा प्रदान करण्यात आली होती. असे असताना सदर मूळच्या शासनाच्या जागेवर सन 1980 साली सिटी सर्वे विभाग याचा सर्वे झाला. त्यावेळी सदर जागेस सी स नंबर 1608 असा नंबर देण्यात येऊन सदर जागा नगराध्यक्ष नगरपालिका सांगोला यांच्या नावे करण्यात आली. सन 1980 साली सदर जागेवर सांगोला तालुका शिक्षक प्रसारक मंडळ सांगोला यांचा ताबा कब्जा असल्याने त्यांनी माननीय जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर यांच्याकडे अपील क्रमांक SR 65/89 दाखल करून सदर अपिलाच्या आदेशानुसार दिनांक 28/2/1994 रोजी सदर सी स नंबर 1608 या जागेवर सांगोला तालुका शिक्षक प्रसारक मंडळ सांगोला यांचे नाव दाखल करून घेतले. सदर माननीय जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सोलापूर यांचे अपील क्रमांक SR 65/89 दिनांक 28/2/1994 रोजीचे अपिलाच्या आदेशाविरुद्ध माननीय मुख्याधिकारी सांगोला यांनी माननीय उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश यांच्याकडे अपील क्रमांक न भू /634/94 दाखल केले. सदर अपिलाचा निकाल दिनांक 10/5/1999 रोजी होऊन सदर सी स नंबर 1608 या जागेवर दिनांक 11/6/1999 रोजी अध्यक्ष सार्वजनिक जिमखाना सांगोला यांचे नाव दाखल झाले. सदर जागा ही मूळची शासनाची मालकीची असून शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय परस्पर हस्तांतर करता येणार नाही अशा आदेशात शर्त असताना ती परस्पर विनापरवाना हस्तांतर केल्याचे दिसून आल्याने सदर जागेबाबत शर्तभंग झाल्याने सदरची सी स नंबर 1608 ही जागा माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडील आदेश क म शा कार्या 2 नभू 2 कावी /236/11 दिनांक 6/4/11 अन्वये शासन जमा करण्यात आली आहे.
सदर माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडील आदेश क्रमांक म शा कार्या 2 नभू 2 कावी /236 11 दिनांक 6/4/11 अन्वये सदर जागेचा कब्जा घेण्यासाठी माननीय तहसीलदार सांगोला, माननीय उपाधीक्षक भूमी अभिलेख सांगोला, तलाठी सांगोला यांनी दिनांक 19/4/2011 रोजी सदर सी स नंबर 1608 या ठिकाणी येऊन पंचनामा करून सदर जागेचा ताबा कब्जा घेतला व दिनांक 25/6/2011 रोजीचे फेरफार नंबर 3231 नुसार महाराष्ट्र शासन महसूल विभागाशी नोंद केली. मात्र सदर जागेचा ताबा घेताना माननीय तहसीलदार सांगोला यांनी या जागेत मूळ शासनाच्या मालकीच्या असणाऱ्या व्यायामशाळेच्या इमारतीची बेकायदेशीररित्या माननीय मुख्याधिकारी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, बांधकाम सभापती यांनी विल्हेवाट लावल्याबद्दल त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणं आवश्यक होतं. माननीय मुख्याधिकारी किंवा नगराध्यक्ष यांच्याकडे सदर जागेची कधीही मालकी नसताना सदर जागेत पुरातन काळात बांधण्यात आलेली सुस्थितीत असलेली व्यायामशाळेची इमारत लिलाव काढून विक्री केली आहे. सी स नंबर 1608 मधील पुरातन काळात बांधण्यात आलेली व्यायामशाळा व त्या व्यायामशाळेतील सर्व साहित्य उदाहरणार्थ दगड, माती, लाकूड, कौले, पत्रे इत्यादी दिनांक 19/7/2010 रोजी जाहीर प्रसिद्धीकरण करून सदर इमारतीच्या साहित्याची सरकारी बोली 50,000 ठेवून सदर इमारतीचे साहित्य दिनांक 7/8/2010 रोजी व दिनांक 9/8/2010 रोजी लिलाव काढून नामपत्र 51,000 पुरातन काळातील लाखो रुपये किमतीची इमारत बेकायदेशीररित्या विक्री केली आहे. सांगोला नगरपालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, बांधकाम सभापती यांना सदर सी स नंबर 1608 व त्यामध्ये असणारी व्यायामशाळेची इमारत ही जागा आपल्या मालकीची नाही हे माहीत असतानाही सांगोला नगरपालिकेत माननीय स्थायी समिती सभा ठराव क्रमांक 127 दिनांक 31/7/2010 अन्वये ठराव केला. सदर इमारत नगरपालिकेच्या मालकीची नसतानाही सदर जागा शासकीय आहे हे माहीत असतानाही जाणीवपूर्वक सदर जागेतील शासनाच्या मालकीची व्यायामशाळेची पुरातन काळातील इमारतीची बेकायदेशीररित्या विल्हेवाट लावून शासकीय मालमत्तेचं नुकसान करणाऱ्या तत्कालीन मुख्याधिकारी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, बांधकाम सभापती यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी अखिल भारतीय जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. वरील बातमीचा सविस्तर आढावा पत्रकार उमेश मंडले यांनी घेतला आहे. shivkaal न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.